Welcome back again मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि सकाळचे वाजले आहेत 5:56 आणि मित्रांनो मी आता 5 मिनटात आहे ना कळंबोलीला पोचणार आहे. मी घराकडून ब्लॉग नाही चालू केला. आपण जवळजवळ आता एक जवळ 50 किलोमीटर आलो, म्हणजे 42 किलोमीटर दाखवतं आहे आपल्याला, पण मी थोडा पुढे येऊन लावलं होतं. मी हाजी अलीच्या आसपास येऊन मग मॅप लावला होता. तर पकडा ना 48-50 किलोमीटर आपण आलो आहे. आणि आता मी जस्ट पोचलो ॲक्च्युली कळंबोली जंक्शनला. तर इथे मी भेटणार आहे आता प्रसादला. मित्रांनो कळंबोली जंक्शनवरून आता निघालो आहे, बरोबर पुढे आपला प्रसाद आणि आपला हा राईटला आला आहे प्रणीत. या दोन गाड्या आपल्या बरोबरती आहेत. आणि आता आम्ही नॉनस्टॉप एक चहा मारला तिथे कटिंग, आणि इथून आता डायरेक्ट निघतो आम्ही मानगावसाठी. तर बघू रस्ता कसा आहे, खूप दिवस गेलो नाही कोकण रोडला आपला मुंबई गोवा हायवेला. तर बघूया रस्त्याची पण अपडेट देतो तुम्हाला. आणि वातावरण चांगलं आहे त्याच्यामुळे जरा भारी वाटतंय. भाई फुल फुल शूट चालू आहे प्रसादचा, कडक कडक मजा आली. सकाळी सकाळी जसं शूट करायला भेटलं ना फुल मजा येते. हे दोन्ही आपले रायडर आहेत, प्रणीत आहे स्क्रॅम्बलर आणि प्रसादची रॅम्बो.
मित्रांनो, आता आपण प्रॉपर मुंबई गोवा रस्ता पकडलाय. वाजल्यात 7 वाजून 9 मिनटं झाली आहेत. आता आपण बघूया की आपण किती वेळामध्ये आपण संगमेश्वरला पोचतोय, कारण गणपतीमध्ये खूप सारे लोक बोलत होते रस्ता खराब आहे, खूप सारे बोलत होते चांगला पण आहे, त्याच्यामुळे कन्फ्युजन होतं. आता मोठे मोठे ब्लॉगर आहेत ना, हे वाजवायच्या हिशोबानेच मुंबई गोवाचं सर्व सांगत असतात. तर आपण बघू आज रिअली काय सिच्युएशन आहे रोडची, कारण मला माझ्या जवळच्या लोकांनी खूप जणांनी सांगितलं की खूप चांगला आता रस्ता झाला आहे, पण बघूया आता गेल्यावरती समजेल. तर बघू, आम्ही आता फटाफट निघणार आहे. आमचा एक रायडर अजून मानगावमधून आम्हाला जॉईंट होईल. तर बघू, चला मी सांगतो. जसा रोड कुठे खराब वाटला तर मी तुम्हाला तिथे सांगेन. भाई साहब, काय रे एवढा ट्रकवरती मोठे दोन आहेत लाईनमध्ये. मला वाटतं हे पुढे गेलं ना ओव्हरटॅकच करायला देणार नाही. फुल बाय डेंजर भाई. सनराईज कडक कडक का माहोल आहे यार. गणपतीनंतर निघाल्यानंतर एकदम भारी वाटायला लागलं यार. ओ बादशाह बादशाह एकदम कडक. आणि हे आमचे दोन बादशाह सॅडलिंग करतायत. वडखळ हा एक सिटी होती ना, एक वेळ ना गजबजलेली सिटी होती, गजबजलेली. म्हणजे वडखळ आलं ना की म्हणजे आम्हाला आमचा एक फिक्स पॉईंट होता, भुर्जीपाव चहा, म्हणजे गावी जाताना पण किंवा गावावरून येताना पण फिक्स होता. पण हा मुंबई गोव्याचा हायवेचा जेव्हा हा ब्रिज बनला, मुंबई गोवा हायवे हा बनवताना ज्यावेळेला हा ब्रिज टाकला ना, वडखळ सिटी पूर्ण गायब केली, काहीच नाही आता खाली. जेव्हा तुम्ही आता ह्या ब्रिजच्या खालून तुम्ही राईट माराल ना तर अलिबागला जाल, तर खाली कधी गेलात ना तर बघा काहीच नाही आहेत. हा कधी कधी तुम्ही नाईटला आलात ना तर ह्या ब्रिजवरून समजणार पण नाही तुम्हाला की तुम्ही वडखळ क्रॉस केलं आहे. गुजरातची लालपरी महाराष्ट्रात फिरते बघा.
एक छोटासा पॅच आलाय फक्त खराब, नाहीतर मी आता मुंबईवरून एवढा वेळ आलो ना इकडे, काहीच नाही वाटलं, फुल कडकमध्ये आलो. आणि एवढा ठीक आहे, काम चालू आहे अजून, काय रोड पूर्ण कंप्लीट नाही झाला आहे, पण अजून तरी ओके वाटलं मला. जर कंटाळा आला की मी तुम्हाला सांगणार बाबा की हा रस्ता डेंजर आहे. हे बघा मित्रांनो, जिथे जिथे ब्रिजचं काम चालू आहे ना तिथे तिथे फक्त रोड डिवायडेशन आहे, बाकी मस्त आहे पूर्ण.
फोटो काढूया आणि ड्रोन शॉट काढूया का?
काय
ड्रोन शॉट काढूया थोडा पुढे चांगला रस्ता बघून.
पुढे कुठेतरी थांबून आम्ही आहे ना एक दोन फोटो काढतोय आणि जरा ड्रोन शॉट घेतो. मला वाटतं हा पण 200 मीटरचा पॅच आहे. बाकी फुल रोड बघा. आता पुढे परत चांगला रस्ता आला, झालं संपलं. इथून इथून परत 2 लेन चालू झालं. बाजूला ट्रेन आहे मस्त. त्या स्पॉटला आता आम्ही थांबलो होतो फोटो घेण्यासाठी, फोटो घेतलेत थोडे. आणि आयला सेम KTM आपली एक कोणतरी रायडर चाललाय. तर हा मी हेच सांगत होतो आता की इथं ड्रोन शॉट घेतलेत आणि आमचं नशीब एवढं चांगलं होतं की ट्रेन आली लगेच. मजा आली. प्रसादने पण चांगले फोटो घेतलेत, प्रणितने वगैरे. आणि आता आम्ही पुढे निघालो. हर्षला मला वाटतं थोडासा वेळ लागेल येण्यासाठी, तोपर्यंत आम्ही पुढे जाऊन थांबतो. जर लवकर लवकर तर पोचणार कन्फर्म आहे आम्ही. ओ भाई टेकवा टेकवा, दोघे जण चिपकव आईला. येस नागोठाणे भाई सिटी, जे जे मेन मेन सिटी आहेत ना तिथे काम चालू आहे. रोडचा काहीच प्रॉब्लेम नाही आहे. बाकी आम्ही आलो ना अर्धा तासामध्ये रपारप आलो. पालीच्या फाट्याला नाश्ता करून आता आम्ही निघालो आहे मानगावकडे, कारण आता पुढे आम्हाला हर्षला पिकअप करायचं आहे. आणि थोडंसं ऊन आल्यामुळे गरम वाटत होतं, पण आता गरम नाही वाटत आहे. ढग पण आलेत, पावसाचा थोडा आला तरी चालून जाईल. हा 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 हा, बसला बसला गरम होत होतं, पण आता हवा लागली ना भारी वाटलं एकदम. हा एक हॉटेल आहे ना, खूप भारी आहे, नदीच्या बाजूलाच. कडक कडक बाई. आणि मला वाटतं इकडे थोडा पुढे पाऊस भेटेल आम्हाला. चिरी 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 चालू झालाय भाई, मोठा पाऊस आला. ॲक्च्युली मी पॅन्ट काढत होतो तर प्रसाद बोलला की नको काढू, बहुतेक पुढे पाऊस असेल, आणि तेच झालं. मगाशी ऊन पडलेलं वाटलं की आता घामाने का आपल्या हालत खराब होते, पण नशीब पाऊस आला परत. भाऊ कुठे जातोय? थांबला तो. भाई कोलाडला पोचलोय, कोलाड. आता 2 मिनिटात पुढे मस्त रस्ता येईल, मस्का येईल, मस्का.
बस झालं, संपलं ना. म्हणजे मला वाटतं 200 मीटरचे पॅच असतील हे सिटीचे आहेत ना, 200 ते 300 मीटर, 500 मीटर पकडा, बाकी काहीच नाही. जेवढा सिटीच्या इथे जेवढे ब्रिज बनत आहेत ना तेवढ्यांचंच काम चालू आहे, बाकी सर्व मस्त आहे, सर्व मस्त आहे. हे बघा परत आलं ना 2 लेनवाला. वातावरण एक नंबर झालंय. पाऊस आला तरी ठीक आहे, ना आला तरी ठीक आहे. इंदापूर, इंदापूर, चलो इंदापूर, इंदापूर. भाई हे दोनच स्पॉट असे आहेत, इंदापूर आणि मानगाव. या सिटीमधून रोड गेल्यामुळे ना सकाळी पण असं वाटतं जाम आहे, संध्याकाळी पण असं वाटतं जाम आहे, समजत नाही काय येतं एक्झॅक्टली. हो, लालपरी गेली डेपोमध्ये, इथे इंदापूर डेपो आहे. सकाळी सकाळी भारी वाटते, अजून गर्दी नाही आहे पाहिजे तशी. आणि हा इथून तुम्ही राईट मारला ना तर इकडं आगरदांडा वगैरे जातो, जे जेटी आहे ना आगरदांडा जेटी, त्या साईडला पण तुम्ही इकडून जाऊ शकता. मित्रांनो आता आनंद भवनमधून आम्ही निघालो आहे, नाश्ता वगैरे केला आहे. हे मागे आनंद भवन आहे. आणि आता काय करतो, हर्षच्या मित्राची ते आम्ही त्याची बाईक ठेवतोय, कारण तो बोलतोय मला त्याला थोडा डाऊट वाटतोय, कारण ती मध्ये मध्ये ना मिसिंग मारते आणि बंद होते. तर तो ॲज अ पिलियन माझ्या मागून येतोय. तर त्याचं सामान वगैरे आम्ही आता शिफ्ट केलं आहे. आणि एक इन्सिडेंट झाला, प्रसादची बाईक पडली माझ्या बाईकवरती. ठीक आहे, तर इथे आता हर्ष आम्ही बाईक लावली आणि आम्ही एकाच बाईकवरून दोघं पुढं जायचा प्लॅन करतोय. तर मित्रांनो आता पोचलो आम्ही महाडला. मला वाटतं 5 ते 6 किलोमीटर आहे महाड. आणि क्लायमेट बाई खतरनाक. आणि पोलादपूर इथून 25 किलोमीटर बाकी आहे. पोलादपूरनंतर परत येईल आपला कशेडी घाट. 3 बाईक आहेत आणि 4 जण आम्ही 4 रायडर आहेत. हर्ष माझ्या पाठी आहे पिलियनमध्ये. एवढी मजा करतो ना आम्ही, फुल मजा येते. हे बघा लेफ्ट इकडे महाड शहर. आणि भाई एक सांगायचं झालं की मानगाव सोडल्याच्या नंतर आहे ना लेफ्ट हँड साईडला जेवढा पण पोर्शन आहे सगळे वॉटरफॉल आहे. तुम्हाला DJI मध्ये दिसणार नाही, पण भाई खतरनाक वॉटरफॉल आहेत सगळे, छोटे मोठे छोटे मोठे एवढे वॉटरफॉल आहेत ना. आम्ही पाहून पाहून एवढा भारी वाटते, पुढे गाडी पळवायची इच्छाच होत नाही आहे. मजा आली. तो प्रसाद दादाची रॅम्बो.
आणि इथे आता ना अरे भाई सीन सीन कडक सीन आहे कडक.
गेलो असतो. हा,
बोला.
हो ना.
आणि ते लेणे आहेत ना, लेण्या हर्ष,
अरे भाई, कोकण कोकण आहे भाई. कोकण है, कोकण है. किती पण बघा, किती पण एक्सप्लोर करा.
कोकण कोकण आहे भाई.
पण कोकण
भाई पूर्ण क्लाउड उतरले यार समोर, काहीच नाही काहीच नाही.
काहीच नाही. कोकण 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 कोकण.
ए गंधारपाले इथे मित्रांनो पब्लिक जातं पूर्ण, पण आज कोण दिसत नाहीये. हे महाडच्या गंधारपाले लेणे आहे आणि त्या लेण्याच्या समोरून पाणी पडतंय तिकडे. एक नंबर, एक नंबर, कडक व्ह्यू आहे. आई शपथ, पूर्ण क्लाउड क्लाउड, पूर्ण क्लाउड उतरलंय डोंगरावरती. काय माहोल आहे यार कोकणामध्ये, अजून पण जबरदस्त माहोल. भाई पोलादपूर आगमन झालेलं आहे. स्वागतासाठी कोण कोण आहे बघूया, कोण दिसत तर नाही आहे. भाई पूर्ण पोलादपूर खाली आहे. आता तसा आपण पोलादपूरचा अंडरग्राऊंड आहे ना, हा बायपास क्रॉस केला ना की पुढे डायरेक्ट कशेडीचा घाट चालू होतो. तो डायरेक्ट आपल्याला बोगद्यामध्ये घेऊन जातो. आणि तो घाट पण एवढा भारी आहे ना, रप्पा रप आहे, रप्पा रप. भाई काय काय यूट्यूबर आहेत ना, मोठे मोठे यूट्यूबर ना, हे मुंबई गोवा रोडची मारण्याच्या हिशोबाने देतात. अजून पण काय रस्ता आम्हाला खराब मला तर वाटला नाही भाई. मी असा जर रस्ता जर गणपतीत आलो असतो ना भाई, रपारप गेलो असतो. पण एवढा भारी आहे ना रस्ता, काय ना छोटे छोटे पॅच आहेत भाई, बाकी काही इश्यू नाही रोडला. इथे बोर्ड पण लिहिलंय 1 किलोमीटरवरती बोगदा आहे. पहिला बिचारा एवढा घाट भारी होता, कशेडी घाटासाठी आम्ही यायचो. आता घाट कधी संपतो हा डोंगर चढून काहीच नाही, आता डायरेक्ट बोगद्यात जायचं, बाहेर पडायचं. पहिला हा चढायचो, वरती स्वामींचा मठ आहे, तिकडे पाया पडून परत रिटर्न उतरायचो. माझ्या मित्राचं घर आहे वरती घाटामध्येच, मजा वाटायची. आता बिचारा कशेडी घाट एकटा पडलाय. कडक भाई, टनलवरतीच वॉटरफॉल. आणि एक तुम्हाला दाखवत आता, 1 वाजून 6 मिनटं झालेत आणि मी टनलमध्ये एंट्री केली आहे. आता आपल्याला किती वेळ लागतो बघूया बाहेर पडायला.
ओ ये आईच्या गावात हा काय सीन भाई. 1:06 मी आत घुसलोय. इथे बघा 1:07 झालेत, एका मिनिटात बाहेर. आई शपथ, मी तर बोलायचो 4 मिनिटं लागतात, एका मिनिटात कशेळे घाट क्रॉस भाई. खतरनाक खतरनाक. आणि इकडे पावसाने स्वागत केलंय बोगद्याच्या बाहेर. त्या साईडला ऊन होतं, इकडे पाऊस आहे. मित्रांनो, आम्ही आत्ता पोचलोय परशुराम मंदिरच्या इथे. आणि आता मला वाटतं हे पुढे आपल्या लेफ्ट हँड साईडला परशुराम मंदिर आहे. एक छोटासा ब्रेक घेतोय आम्ही आणि मग पुढे निघतोय. हे बघा इथे परशुराम मंदिर आहे.
तर आपण कधीच नाही गेला काय?
बघू उद्या एकदा ट्राय करूया. इथून एक किलोमीटर वरतीच आहे.
हा का?
मी मंदिराच्या गेट पर्यंत जाऊन आलोय, मंदिराच्या गेट पर्यंत जाऊन आलोय. मजा आली, मजा आली. चिपळूण क्रॉस, सावर्डे पण क्रॉस झालाय. आता आम्ही संगमेश्वरला जाऊ. संगमेश्वरला जेवणाचा प्लॅन आहे आमचा, स्टेशनच्या इथे, संगमेश्वर स्टेशनच्या इथे. आणि मग तिकडून पुढचा प्रवास. मजा येते पण थोडा वेळ, आता एवढा वेळ बाईक चालवला ना, आता थोडा मागे बसायला पण मजा येते. हर्ष मस्त बाईक चालवतोय एकदम फुल. पावसाचा माहोल आहे, पावसाचा. आणि आपण इकडे प्रसाद दादा पण आहे. सर्वांना भेंडी फुल एन्जॉय करतो आज आम्ही. आज 4च जण आलोय पण भाई बादशाह मजा, बादशाह. लोकेशन पण बादशाह आणि सगळे आम्ही ग्रुप पण आमचा बादशाह आहे भाई. रस्ता बघा एकदम.
गाई, ही गाडी आहे ना पूर्ण जाग्यावरती फिरली. मित्रा, तुम्ही ओके आहे ना? लागलं नाही ना नक्की कुणाला?
येत होतो.
आमचा पण सेम झाला बाईकचा.
दगडावर आहे ना, दगडावर गाडी आपटली, गाडी हे झाली आणि स्लाइड झाली. टायर फुटला.
हो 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 हो.
टायर फुटल्या.
हे बघ, हे बघ, हे बघ, समोर बघ मित्रा, मला वाटतं गॅरेजच आहे. गाडी बंद कर, गाडी बंद कर.
बंद कर पहिले मित्रा.
काय जर खतरनाक ऍक्सिडेंट झालं. दोन मुलं होती आणि त्यांचं एवढं नशीब चांगलं आहे ना की गाडी पलटी नाही झाली. खतरनाक राऊंड मारला, मी मागून बघितला ना, काय नशीब आहे यार. कारण ज्या स्पीडने आले ना,
थोडक्यात वाचले ऍक्च्युली, माहिती आहे ते.
तर हबा हबा हबा, हा पण तसंच झाला इथे.
सेम सेम सेम
ती हलकी गाडी आहे ना ही.
भले नको हलकी आहे रे.
हे बघ, हे बघ, इथून तो गेला ना, इकडे गेला आणि इकडून डायरेक्ट.
आपण पण थोडक्यात वाचलो माहिती आहे तुला.
<laughs>
आपण पण गेलो असतो, आपण थोडक्यात वाचलो.
भाई, काय सीन झाला. मी बोललो,
बोललो थोडक्यात.
पण त्याचं खरंच कडक लक आहे, गाडी पलटी नाही झाली.
एक क्रॅक सुद्धा नाही आला गाडीला. अरे नुसतं हाताला पडलं.
हा, त्याच्या लागलाय त्याला. कारण आता आम्ही पोचलो संगमेश्वर. पाऊस खतरनाक चालू झालाय आणि या साईडला पाऊस आहेच, कारण आम्ही ज्यांच्याकडे आता स्टेला चाललो आहे ते पण आम्हाला बोलले की इकडे पाऊस खतरनाक पाऊस आहे. <laughs> बघूया आता पाऊस काय करतोय. आज पडलं तर उद्या तरी आम्हाला थोडासा फ्री सोड, जेणेकरून आम्हाला थोडासा ड्रोन शॉट घेता येतील. ओ भाई, पाणी बघ पाणी, आई शपथ. इकडे पाऊस पडलाय कारण पाणी लाल आहे ना. मित्रांनो, हा आहे संगमेश्वर गुहागर रस्ता आणि चंद्रावरती आल्याची फिलिंग होते.
मित्रांनो, स्वर्गात आल्याचं फिलिंग होते स्वर्गात. एवढा भारी आहे ना, पूर्ण क्लाउड डोंगरावरती उतरलेत. एक नंबर घाट रस्ता आहे. मजा आली, मजा आली. भारी वाटलं रे, भारी वाटलं ना. मित्रांनो, एंट्री पॉइंट बघा, एंट्री पॉइंट भाई खतरनाक, डेंजर, फुल ऑन फुल. ओ भाई कडक कडक, एक नंबर माहोल भाई. एंट्रीच बघा ना, खतरनाक आहे, मजा आली, भारी वाटलं.
भाई पूर्ण दिवसाचा थकवा गेला निघून. मजा आली, मजा आली. काय व्ह्यू बघा ना यार, पाणी नदीला दोन्ही साईडला पण. पाऊस कमी झालाय फुल आता, धमाल.